नमस्कार. यावेळी आपल्यासोबत आहे राजू हरणे. आपण शिवसेना माजी जिल्हा प्रमुख, उबाठा ग्रुप, आणखीन काटोल मतदारसंघातून आपण संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊन नेमकं आता हे जे चुनावी जे माहोल सुरू आहे ते शिगेला पोहोचलेलं आहे, प्रचार सतत सुरू आहे म्हटलं तर मला सांगा आपलं कशा प्रकारचे जनसंपर्क संपर्क सुरू आहे, काय आपले विकासाचे मुद्दे राहणार, काय समीकरण राहणार, काय व्यूहरचना असणार, त्याबद्दल सांगा.
गेले तेहतीस वर्ष मी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून जनतेच्या संपर्कात आहोत. अनेक वर्ष मी निवडणुकीच्या राजकारणाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलो, परंतु आंदोलनातून विद्यार्थी दशेपासून मी राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करत असल्यामुळे अनेक आंदोलनात सहभागी झाल्यामुळे माझा जनसंपर्क व्यापक आहे. मी वर्षभर लोकांच्या संपर्कात असतो, जमिनीवर राहून काम करणारा मी कार्यकर्ता असल्यामुळे निवडणुकीची तयारी अशी वेगळी करण्याची मला काही गरज वाटत नाही. बाराही महिने चोवीस तास आपण लोकांच्या सेवेत आणि लोकांच्या संपर्कात राहत असल्यामुळे, परंतु काही गोष्टी आता अचानक राजकारणाच्या बदलल्यामुळे लोकांचं अजून समज गैरसमज भरपूर झाले आहे. कारण अनेक वर्ष आम्ही भाजप सेना युतीचं काम केलं या भागामध्ये. मी पक्षामध्ये लहानशा पदापासून गावच्या शाखा प्रमुखापासून प्रमोशन करत करत जिल्हा प्रमुख पदापर्यंत पोहोचलो. अकरा वर्ष मी जिल्हा प्रमुख शिवसेनेचा राहिलो. भाजप सेना युतीचं काम आम्ही आजपर्यंत केलं, परंतु दोन हजार चोवीस हा प्रसंग आमच्यासाठी एक वेगळा प्रसंग आहे. कारण दोन हजार चोवीस हे पहिली निवडणूक आहे का आम्ही काँग्रेस, राष्ट्र राष्ट्रवादी आणि शिवसेनाच्या आघाडीमध्ये आहो आणि भाजप सेना युती सोडून दुसरीकडे प्रचार करत आहोत. त्याच्यामुळे कार्यकर्त्यात थोडेसे समज गैरसमज असतात. त्याच्यामुळे ह्यावेळेस जास्त आम्हाला फिरून थोडंसं काम करण्याची गरज आहे. कोण कुठं कोण कुठे, इकडचे तिकडे सगळे लोक झाले, अजून समजत नाही. म्हणून थोडं हे वर्ष आमच्यासाठी थोडं सिरियसली लोक कार्यकर्त्याच्या घरापर्यंत जाण्याचं आणि ते काम आमचं सुरू आहे.
शिवसेना पक्षातर्फे आपण एक नावाजलेले तडफदार आणि लोकप्रिय नेते राहिलेले आहे. सर्व आपल्याला ओळखतात, सर्व भागाचा आपल्याला दांडगा अनुभव आहे. मला सांगा, आता आपण शिवसेनामध्ये जे आहे महाविकास आघाडीचे शिवसेना उबाठा जे ग्रुप आहे, पक्ष बांधणी आणि संघटनात्मक धोरण मजबूत करण्यासाठी आपले काय पुढाकार आहे त्याबद्दल सांगा.
मी जिल्हा प्रमुख पदावर दोन हजार तेरापासून जिल्हा प्रमुख पदावर होतो आणि त्या काळात आपण पाहिलं असेल की पंचायत समितीमध्ये मी सभापतीसुद्धा त्या त्याच पिरियडला होतो. मी साडेसात वर्ष नरखेड पंचायत समितीचा सभापती म्हणून काम केलं. या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदची सत्तेत सुद्धा आम्ही शिवसेना सहभागी होती. आमचे उपाध्यक्ष त्या ठिकाणी होते. चार चार सभापती, तेरापैकी चार सभापती शिवसेनेचे होते आणि जिल्हा परिषदचे आठ सदस्य आमचे होते. तर मी नगरपालिका असो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असो, बाजार समिती, सगळ्या छोट्या मोठ्या निवडणुकीत पक्षाचं अस्तित्व कायम राहण्यासाठी मी सतत धडपडत राहिलो, काम केलं, चांगली बांधणी केली. आणि अचानक दोन वर्षाच्या अगोदर पक्षात जे फूट पडली त्याच्यात या भागातले आमदार, या भागातले खासदार कृपाल तुमाने आणि आशिष जयस्वाल हे दोघंही पक्ष सोडून गेले. ते गेल्यानंतर सुद्धा ही पक्षाची घडी आम्ही टिकून ठेवली, कुठं पळापळ फुटाफूट होऊ दिली नाही. खूप कमी प्रमाणात लोक पक्ष सोडून गेले आणि जास्तीत जास्त लोक आम्ही उद्धव साहेबांच्या पाठीशी कसे राहील याच्यासाठी प्रयत्न केले, मेहनत केली आणि त्या पक्षाचं अस्तित्व आम्ही या लोकसभेत टिकून ठेवलं.
टिकून
तसंच या विधानसभेत सुद्धा आम्ही अनिल देशमुख सारख्या बलाढ्य माणसासमोर तीस वर्ष सतत संघर्ष करत आमचा पक्ष या ठिकाणी कायम ठेवला. आम्ही नगर परिषदेमध्ये आमचे सदस्य निवडून आणले, उपाध्यक्ष नगर परिषद नरखेडचे, मोहाडच्या नगर परिषदमध्ये आमचे सभापती राहिले, पंचायत समितीत आमचा कब्जा झाला. आजही बाजार समितीत शिवसेनेचा उपसभापती आहे, खरेदी विक्रीत आमचे सदस्य आहे. आम्ही सर्व स्तरावर आमचं प्रतिनिधित्व करत आहोत. मी सुद्धा अनेक संस्थांमध्ये बाजार समिती, खरेदी विक्री, पंचायत समिती, ग्रामपंचायत, सेवा सहकारी या सगळ्या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं. म्हणून आमच्या पक्षाची बांधणी या विधानसभेमध्ये बऱ्यापैकी आहे. थोडंसं विस्कळीत झालं आता फुटाफुटीमुळं काही प्रमाणात झालं, शंभर टक्के जरी नाही झालं तरी पंधरा वीस टक्के डॅमेज झालं, तर ते डॅमेज कंट्रोल करण्याचं काम आम्ही करतो आहोत. पण आता माझ्यावर पक्षाच्या कोणत्याही पदाची जबाबदारी नसल्यामुळे बाकी लोक आता काम करतात ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते, आणि मी विधानसभा लढण्याच्या दृष्टीनं वेगळ्या प्रकारे आपल्या कामात लागलो आहे. त्याच्यात काही प्रमाणात त्याचा सरकारला काही प्रमाणात फायदा होईल, होणार नाही असं नाही, पण खूप मोठा फायदा होईल असंही वाटत नाही की सरकार योजना जाहीर केली म्हणून सगळं चित्र बदलून जाईल अशी स्थिती आज नाही. महाराष्ट्र वेगळ्या विचारानं चालणारा हे आहे आणि काटोलचा मतदारसंघ आहे काटोल, ह्या मतदारसंघात तुम्ही नेहमी नेहमी पहा, प्रत्येक निवडणुकीला इथचं गणित बदललं आहे. म्हणजे विधानसभेला वेगळं मतदान, लोकसभेला वेगळं मतदान, जिल्हा परिषदला वेगळं मतदान, नगरपालिकेच्या निवडणुकीत वेगळ्या प्रकारचं मतदान, म्हणजे प्रत्येक निवडणुकीत लोक वेगवेगळ्या पक्षाला मतदान करते. हे याच मतदारसंघात फक्त घडते. जिल्ह्यामध्ये तुम्ही तेरा मतदारसंघापैकी बाराही लोक विधानसभेपैकी काटोल विधानसभेत सारखं मतदान कोणत्या निवडणुकीत होत नाही. इथची जनता स्थानिक मुद्द्यावर, स्थानिक परिस्थितीवर आधारित निवडणुकीचं गणित मांडते आणि कोणतीही शासनाला कोणतीही योजना वैयक्तिक लाभाची जेव्हा दिल्या जाते तेव्हा काहीतरी काही ना काही प्रमाणात त्याचा लाभार्थी काही तिकडे झुकतातच, याच्यात काही शंका नाही. परंतु मोठा फरक होईल असं मला वाटत नाही.
काटोल
नाही, इथची सीट निश्चितच उबाठा गटाला जाणार नाही, कारण इथचे विद्यमान आमदार अनिल बाबू देशमुख पाच टर्मचे इथं आमदार आहे आणि सध्या स्थितीत सुद्धा ते आमदार आहे. त्याच्यामुळे इथची उमेदवारी उबाठा गटाला भेटन असं मला वाटत नाही.
जर पक्षानं आपल्याला तिकीट दिली नाही तर पुढचं आपलं काय पाऊल राहणार?
पक्ष पक्ष मला तिकीट देणारच नाही ना.
म्हणजे असं
जर महाविकास आघाडी कायम आहे तर पक्ष तिकीट देण्याचा काही प्रश्न येत नाही, कारण एवढं तर कॉमन सेन्स आहे की जिथं सिटिंग आमदार आहे आणि पाच पाच टर्मचा आमदार आणि राष्ट्रवादीचा मोठा नेता आहे तर त्याची तिकीट कापून उबाठा गटाला देईन असं होणार नाही.
प्रश्नच नाही. आपल्यातर्फे जनतेला, येथील जे मतदार बंधूंना आपला काय एक मेसेज राहणार?
गेले गेल्या निवडणुकीत मी दोन हजार चौदाला भाजप सेना युती असताना मला उमेदवारी मिळाली होती आणि त्यावेळेस युती तुटली दोन हजार चौदाला आणि मोदी लाटेत तिथून पहिल्यांदा भाजपचा आमदार निवडून आला. त्यावेळेस मी निवड शिवसेना पक्षातर्फे, तेव्हा म्हणजे एकत्र शिवसेना होती, दोन गट नव्हते, तर मी विधानसभेला या ठिकाणी उमेदवारी केली. परंतु मोदी लाटेत आणि भाजप सेना युतीची युती तुटल्यामुळे आम्ही हारलो. त्यावेळेस अनिल देशमुख सुद्धा इथून पराभूत झाले. दोन हजार एकोणीसला पुन्हा मी उमेदवारीची मागणी केली, परंतु या जिल्ह्यातल्या बाराच्या बाराही जागा भारतीय जनता पार्टीने स्वतः लढवल्या आणि इथचे विद्यमान आमदार आशिष देशमुख त्यावेळेस राजीनामा देऊन काँग्रेसमध्ये गेले होते, ही जागा खाली होती. परंतु आमच्यासाठी कार्यकर्त्यासाठी कोणीही ताकद लावली नाही. अजून काँग्रेसमधून आलेले चरणसिंगजी ठाकूर यांना भाजपने उमेदवारी दिली आणि पुन्हा अनिल बाबू देशमुख या मतदारसंघाचे आमदार झाले. आता हे आपण जसं म्हणतो की वंश परंपरेनं देशमुख परिवाराची सत्ता, काका पुतण्या, आता त्याचा पुतण्या बी तयारीत आहे, मुलगाही तयारीत आहे. तर तीस वर्ष एकाच परिवाराची सत्ता आहे ना, त्याच्या रिटायरमेंट नंतर त्याचे पोरं पुतणे हेच समोर येत असन. तर आमच्यासारखे समाजात चाळीस चाळीस वर्ष तीस तीस वर्ष काम करणारे अनेक कार्यकर्ते या मतदारसंघात आहे. वेगवेगळ्या पक्षात राहून समाजाची सेवा करते, राजकीय क्षेत्रात सामाजिक क्षेत्रात काम करते.
आणि हे वंश परंपरेनं आपलं जसं मालकी हक्काप्रमाणे जर याचं परिवार उतरत असेल मैदानात तर आम्ही किती दिवस सहन करायचं हे? हे पक्षाच्या बंधनात अटकून आम्ही किती दिवस राहायचं? प्रत्येक पक्षाच्या आम्ही सतरंजा उचल्याचं काम कार्यकर्त्यांनी करायचं का? या सगळ्या विचार विनिमय आता या मतदारसंघात झाला आणि अनेक पक्षाचे दुसऱ्या फळीतील सगळे कार्यकर्ते आता एकत्र आले आणि आम्ही निश्चय केला की पक्ष जरी आपल्याला वापरून घेत असन आणि निवडणुकीच्या वेळेवर दुसऱ्या पक्षातून लोक आणून उमेदवाऱ्या देत असन तर शिवसेनेतही तेच घडलं आणि भारतीय जनता पार्टीतही तेच घडत आहे. मग देशमुखाच्या विरोधात बाहेरूनच पार्सल दुसऱ्या पक्षातून येऊन इथं उमेदवार करण्याचं काम दोन्ही पक्षानं केलं. मग पक्षात काम करणाऱ्या लोकांना काय करायचं?
बरोबर.
आपलं चंदनासारखं झिजत राहायचं, आपलं आयुष्य तारुण्य त्याच्यात वाया घातलं सगळ्यांना. आता पुढच्या पाच वर्षानं सगळे साठच्या घरात पोचते. मग आम्ही केव्हा आम्हाला संधी, पक्ष संधी देत नाही, आम्ही काम करतो त्या आशेनं सगळेजण. एकटा कुणी काही करू शकत नाही, सगळे आमदार होऊ शकत नाही. म्हणून आम्ही एक ग्रुप तयार केला. त्याच्यात काँग्रेसचे लोक, राष्ट्रवादीचे लोक, भारतीय जनता पार्टीचे लोक आणि मी शिवसेनेचा उबाठाचा मी, असे आम्ही चौदा लोक आता एकत्र आलो. जे जिल्हा परिषदचे सदस्य राहिले, कोणी पंचायत समितीले सभापती राहिले, नगर परिषदले उपाध्यक्ष राहिले, वीस वीस वर्ष नगरसेवक राहिलेले लोक सगळे. म्हणजे राजकारणात आपला वेळ आपल्या सुभेदाऱ्या टिकून ठेवणारे आपापल्या गाव एरियामध्ये असे सगळे लोक आम्ही एकत्र आलो आणि आम्ही एक आव्हान उभं केलं की प्रस्थापिताचं राजकारण हटून सामान्य माणसाचं राजकारण या मतदारसंघात निर्माण करायचं, मग ते कोणत्याही स्तराला जाऊन करायचं, असं आम्ही ठरवलं की हे प्रस्थापित लोक आळीपाळीनं आळीपाळीनं आपलं राज्य करत राहील आणि सामान्य माणसाला राजकारणात वरच येऊन नाही, त्याच्या मर्यादा ठरवून ठेवल्या जाईना. तुम्ही नगर परिषदमध्ये नगरसेवकपर्यंत जा, पंचायत समितीच्या सदस्यापर्यंत जा आणि जिल्हा परिषद त्याच्यावर तुम्ही येऊ नका. आणि यायला लागले की ते दुसऱ्या पार्टीतून तेच तेच लोक प्रस्थापित लोक समोर येते. म्हणून आम्ही आता एक वेगळी संकल्पना या महाराष्ट्राच्याच राजकारणात सतरंजा उचलणाऱ्या कार्यकर्त्याची सतरंजी संघटनाच आम्ही स्थापन केली. तिचं नाव आम्ही स्वराज्य संघटना दिलं. आणि शिवजयंतीच्या दिवशी शिवजयंतीच्या कार्यक्रमात या संघटनेची स्थापना केली. आणि आता गेल्या तीन चार दिवसा अगोदर एक चांगला मेळावा काटोलला लक्ष्मी कमल मंगल कार्यालयात आम्ही आयोजित केला. चांगला प्रतिसाद त्या मेळाव्याला आम्हाला मिळाला आणि आमची तयारी आता सुरू आहे. कोणत्याही स्तरावर प्रस्थापिताचं राजकारण बाजूला करून सर्वसामान्याचं राजकारण या मतदारसंघात आणायचं याचा चंग आम्ही बांधला आहे.